गगनबावडा राधानगरी तालुक्याला जोडणाऱ्या आणि निसर्गाची मुक्त उधळण असणाऱ्या बावेली घाट रस्त्याला संरक्षक कठडेच नाहीत. अरुंद आणि नागमोडी वळणं असलेल्या या घाटात कठड्यांअभावी दुर्घटनांची टांगती तलवार कायम आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं दरीच्या बाजूला तातडीनं संरक्षक कठडे उभारण्याची गरज व्यक्त होतीये. बावेली हा घाट रस्ता पक्का तयार करण्यात आलाय, मात्र घाट रस्त्याच्या रुंदीकरणासह इतर कामं झालेली नाहीत. खोल दरीत तीव्र चढ उतारावर संरक्षक कठडे उभारण्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष आहे. राधानगरी तालुक्यातील राई जंगल हद्दीपासून गगनबावडा तालुक्यातील काटेवाडी ते बावेली गावापर्यंत तीन किलोमीटर अंतराचा घाट रस्ता अत्यंत बिकट आहे. तीव्र चढ उताराच्या तसंच अपघाती ठिकाणी कठडे नसल्यानं अपघाताची टांगती तलवार कायम आहे. बावेली गगनबावडा मार्गावरून सध्या अंतिम टप्प्यात असलेल्या राई मध्यम प्रकल्पाकडे जाता येतं. हा प्रकल्प येत्या काही महिन्यातच पूर्ण होणार असून पर्यटकांची संख्या या भागात वाढणार आहे. शिवाय या मार्गावरूनच अनेक पर्यटक गगनबावड्याला पर्यटनासाठी येतात. शालेय विद्यार्थी, नोकरवर्ग, अवजड वाहनं आणि ऊस वाहतूकही या मार्गावरून मोठ्या प्रमाणात सुरू असते. या रस्त्याकडेला कायमस्वरूपी कठडे बांधण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं लक्ष देण्याची मागणी गगनबावडा तालुक्यातील भाजपचे कार्यकर्ते उत्तम बांडागळे यांनी केली आहे.